बिलोली तालुक्यातील खपराळा येथील मैन चौकातील किराणा दुकानात देश व विदेशी दारूची सर्रासपणे विक्री चालू असून संबंधित पोलीस प्रशासन अर्थपूर्ण नजर अंदाज करीत आहे. विशेष म्हणजे खपराळा येथील भर चौकात मारुती पाटील बोरगे यांचे किराणा दुकान आहे. या दुकानात किराणा कम दारू जास्त असते. दुकानापासून 50 फुटांच्या अंतरावर एक शाळा असून दुकानाच्या मागील बाजू तमाम खपराळी येथील जनतेचे श्रद्धास्थान असलेले सटवाई मंदिर आहे. रोज सकाळी दर्शन करावे आणि किराणा दुकानातून हवी तशी दारू घेऊन मंदिराच्या पायथ्याशी बसून देश विदेशी पीत जावे असा ग्रामपंचायतने ठराव पास केला आहे काय अशी शंका मात्र जनसामान्यांना पडल्याशिवाय राहत नाही. याचे मुख्य असे कारण की ग्रामपंचायत समोरच या महाशयाने आपली दुकान थाटली आहे. जनतेला इथं पाणी मिळत नाही पण दारू मिळते हो साहेब. काय बिलोली उत्पादन शुल्क अधिकारी झोपी गेले आहेत काय? प्रशासनावर जनता बोट दाखवत आहेत. पोलीस प्रशासन आधा तुम्हारा आधा हमारा याच धर्तीवर जाणीवपूर्वक नजर अंदाज करीत आहे अशी चर्चा मात्र खपराळा येथील परिसरात जोर धरीत असली तरी वरिष्ठ अधिकारी याकडे जातीने लक्ष घालतील काय अशी चर्चा जोर धरीत आहे. पहा महाराष्ट्र TV bureau chief Sanjay Kumar Bilolikar यांनी घेतलेला हा खास रिपोर्ट.